आज उपोषणाचा नववा दिवस. लक्ष्मणजी, नवनाथजी, पण त्यांची तब्येतही थोडी ढासळत चाललेली आहे. आणि म्हणून दोन तीन वेळा अतुलजी आले, मंत्री आले, सगळे प्रतिनिधी येऊन गेले, पण ते आपल्या उपोषणावर ठाम आहेत. त्यांच्या मागण्या आहेत, त्या बाबतीमध्ये सविस्तर चर्चा आम्ही त्यांच्याशी या ठिकाणी केलेली आहे. उदयजी या ठिकाणी आहे, अतुलजी आहेत या ठिकाणी, आपलेच सहकारी आमदार या ठिकाणी आहेत. म्हणून मला असं वाटतं की यातून मार्ग निघाला पाहिजे. 9-10 दिवस उपोषण करायचं, शरीराला पीडा करून घ्यायची, काही पॅरामीटर्स असे आहेत की ते कमी जास्त होत चाललेले आहेत. म्हणून आम्हालाही त्यांच्या तब्येतीची काळजी आहे. आणि म्हणून काल मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेब त्यांची नावं द्यावीत, त्यांना मुंबईला त्या ठिकाणी आपण पाठवावं आणि सरकारची शासनाची जर चर्चा झाली तर मला वाटतं एका चर्चेत किंवा दुसऱ्या चर्चेत होईल, पण लवकर आपल्याला त्यातून मार्ग काढावा लागेल. कारण इतके दिवस उपोषणाला बसणं हे मला वाटतं अजिबात योग्य नाही, अजिबात योग्य नाही. आणि शरीराच्या दृष्टीने, तब्येतीच्या दृष्टीने अतिशय घातक आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो पुन्हा दोन्ही जणांना, नवनाथ भाऊंना, लक्ष्मणजींना, की आपण या ठिकाणी शिष्टमंडळाची नावं आपल्याला द्यावी. आणि सर्व मी सर्व अधिकारी आहेत, पदाधिकारी आहेत, मुख्यमंत्री महोदय आहेत, उपमुख्यमंत्री महोदय आहेत, हे आपल्याशी त्या चर्चा करतील आणि निश्चित त्यातून आपल्याला अपेक्षित असणारा जो विषय आहे, जो प्रश्न आहे, तो त्यांना सुटेल.